मित्रांनो, ट्रेडर्स एका ऑफरची वर्षभर वाट बघत असतात, ती म्हणजे TradingViewची Black Friday Offer. TradingViewची Black Friday Offer आजपासून सुरू झालेली आहे आणि ती 28 नोव्हेंबर पर्यंत चालेल. ह्या ऑफरमध्ये TradingView कडनं भरघोस डिस्काउंट्स मिळतात. त्यांचा अगदी स्टार्टिंगचा प्लॅन घेतला तर त्याच्यावर 30% डिस्काउंट असतो आणि जसं तुम्ही टॉप एंडचा प्लॅन घ्यायला जाल तसं 80% पर्यंत डिस्काउंट मिळतो. आपण एकदा त्यांचे प्लॅन्स काय काय आहेत आणि कोणता प्लॅन कितीला पडेल या ऑफरमध्ये ते एकदा आपण सविस्तर बघून घेऊ. इथे स्क्रीनवर तुम्हाला TradingViewचे वेगवेगळे प्लॅन्स दिसत आहेत. याच्यामध्ये सुरुवातीचा जो Essential प्लॅन आहे त्याच्यावर 30% डिस्काउंट आहे, तो तुम्हाला 10,080 रुपयाला जाईल. याच्यात 13 महिन्याचा तुम्हाला लायसन्स मिळतो. इतर वेळेला म्हणजे ऑफर व्यतिरिक्त जर का तुम्ही TradingView purchase करायचं म्हणलं तर 12 महिन्याचं तुम्हाला लायसन्स मिळतो. ह्या ऑफरमध्ये डिस्काउंट पण आहे आणि 1 महिना फ्री देखील आहे. तुम्ही प्लस प्लॅन आणि Premium प्लॅन बघितला तर त्यांचा प्लस प्लॅनवर 40% डिस्काउंट आहे आणि Premium प्लॅनवर 70% डिस्काउंट आहे. असं जर का धरलं तर Premium प्लॅनवर 70% डिस्काउंट असल्यामुळे त्याची किंमत प्लस प्लॅन एवढीच पडते. त्यामुळे प्लस प्लॅन घेण्यामध्ये तसा काही सेन्स बनत नाही. त्यामुळे आपण कंपॅरिझन करताना Essential प्लॅन आणि Premium प्लॅनचं करू. त्याच्यानंतर आहे अल्टिमेट प्लॅन, ज्याच्यावर 80% डिस्काउंट आहे, पण बहुतेक ट्रेडर्सला अल्टिमेट प्लॅनची गरज नाही. तुम्हाला एक तर Essential प्लॅन किंवा Premium प्लॅन याच्यामधनं कोणत्या तरी एका प्लॅनची निवड करा. Premium प्लॅन जो आहे हा 18,000 रुपये 13 महिन्यासाठी तुम्हाला पडणार आहे. यातला कुठलाही प्लॅन जर का तुम्ही घेतला तर त्याच्यावर तुम्हाला GST 18% additional लागतो. आपण समजून घेऊया Essential प्लॅन आणि Premium प्लॅन मध्ये फरक काय आहे आणि त्यातला जो तुम्हाला योग्य वाटेल तो तुम्ही घेऊ शकता. मी इथे प्लॅनच्या कंपॅरिझन मध्ये आलेलो आहे. आता इथे जे किमती दिलेल्या आहेत त्या किमतींकडे दुर्लक्ष करा. या ऑफर मधल्या किमती नाहीत, ह्या ऑफर चालू नसतानाच्या किमती आहेत. Essential प्लॅन घ्यायचा का Premium प्लॅन घ्यायचा हा डिसिजन घेण्यामागे जे डिसाइडिंग फीचर्स आहेत त्याची आपण चर्चा करू. तर डिसाइडिंग फीचर्स मध्ये तुम्ही जर का गेलात तर Essential मध्ये सगळ्यात पहिलं जे रेस्ट्रिक्शन आहे ते म्हणजे तुम्हाला एका टॅबमध्ये 2 चार्ट ओपन करता येतात. हेच जर का तुम्ही Premium प्लॅन घेतला तर Premium प्लॅन मध्ये 8 चार्ट्स एका टॅबमध्ये ओपन करता येतात. आता याचं आपण पटकन उदाहरण बघून घेऊ. TradingView software चालू केला तर हे ह्याला म्हणतात एक सिंगल लेआउट किंवा एक टॅब. एका टॅबमध्ये आता तुम्ही बघताय माझ्या स्क्रीनवर 3 चार्ट ओपन आहेत. तसंच मी जर का दुसऱ्या टॅबवर गेलो तर ह्या टॅबमध्ये एकच चार्ट ओपन आहे. एका टॅबमध्ये तुम्ही किती चार्ट ओपन करणार किंवा तुम्ही किती चार्ट ओपन करायला तुम्हाला हवेत त्याच्यावरनं तुम्ही चूज कराल तुम्हाला Essential प्लॅन पाहिजे का Premium प्लॅन पाहिजे. 2 पेक्षा जास्ती चार्ट्स एका लेआउटमध्ये किंवा एका टॅबमध्ये जर का तुम्ही ओपन करायची गरज तुम्हाला पडत असेल तर तुम्हाला नक्की Premium प्लॅन घ्यायला हवा. नेक्स्ट फीचर आपण बघू. Essential प्लॅन मध्ये तुम्हाला एका चार्टवर 5 इंडिकेटर्स टाकता येतात आणि Premium प्लॅन मध्ये तुम्हाला एका चार्टवर 25 इंडिकेटर्स टाकता येतात. तर तुम्हाला जास्ती इंडिकेटर्स जर का एका चार्टवर टाकायचे असतील तर तुम्हाला Premium प्लॅनकडे जावं लागेल. माझ्या मते 5 इंडिकेटर्स एका चार्टवर खूप झाले. इंडिकेटर्स किती टाकता येतात हा डिसाइडिंग फॅक्टर नसेल Essential प्लॅन घ्यायचा का Premium प्लॅन घ्यायचा याच्या मागे. नेक्स्ट जे फीचर आहे ते Essential प्लॅनमध्ये मला 10K म्हणजे 10,000 हिस्टॉरिकल बार्स मिळतात. म्हणजे काय, मला 10,000 कॅन्डलचा डेटा मला Essential प्लॅनमधनं मिळतो. तेच Premium प्लॅनमध्ये जर का मी गेलो तर मला तिथे 20,000 कॅन्डलचा डेटा मिळतो. तुम्ही जर का खूप मोठ्या कालावधीचं बॅक टेस्टिंग करणार असाल तर तुम्हाला जास्त कॅन्डलचा डेटा लागेल. अशा केसमध्ये तुम्हाला Premium प्लॅन घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर जे फीचर आहे ते आपण समजून घेऊ की Essential प्लॅनमध्ये तुम्हाला 10 पॅरलल चार्ट कनेक्शन्स ओपन करता येतात. आता पॅरलल चार्ट कनेक्शन्स म्हणजे काय हे आपण समजून घेऊ. मी परत माझं TradingView open करतो. आता इथे माझ्या TradingView मध्ये तुम्हाला दिसतील 1, 2, 3, 4 आणि 5 टॅब्स ओपन आहेत. आता 5 टॅब्स मध्ये मिळून पहिल्या टॅबमध्ये आहेत 3 चार्ट, दुसऱ्या टॅबमध्ये आहे 1 चार्ट, तिसऱ्या टॅबमध्ये आहेत 2 चार्ट्स, 3 अधिक 1 अधिक 2 म्हणजे झाले 6. त्यानंतर चौथ्या टॅबमध्ये परत 3 चार्ट्स आहेत म्हणजे झाले 9 आणि पाचव्या टॅबमध्ये 1 चार्ट आहे म्हणजे झाले 10. म्हणजे आता माझ्याकडे जे TradingView मध्ये टॅब्स ओपन आहेत त्याच्यात 10 पॅरलल चार्ट कनेक्शन्स ओपन आहेत. हे 10 पॅरलल चार्ट कनेक्शन्सचा अर्थ तो होतो म्हणजे माझा जर का Essential प्लॅन असता आता माझ्याकडे तर हे असे चार्ट्स मी ओपन केल्यानंतर अजून एकही टॅब मला ओपन करता आला नसता. Premium मध्ये मला 50 पॅरलल चार्ट कनेक्शन्स मिळतात, ही मोर दॅन सफिशियंट आहेत. त्यानंतर येऊ आपण अलर्ट्स कडे. अलर्ट्स दोन प्रकारचे असतात, एक आहेत प्राइस अलर्ट्स आणि एक आहे टेक्निकल अलर्ट्स. दोन्हीमध्ये फरक काय ते आपण समजून घेऊ. परत TradingView मध्ये जातो. प्राइस अलर्ट म्हणजे जर का आता हा निफ्टीचा चार्ट ओपन आहे, जर का मला निफ्टी 26,000च्या वर गेली की अलर्ट हवाय असं जर का हवं असेल तर याला म्हणतात प्राइस अलर्ट. अलर्ट सेट करायला मी अल्ट आणि ए अशा कीज एका वेळेला दाबणार आहे. इथे तुम्हाला दिसतंय प्राइस अलर्ट हा प्राइस कंडिशनवर सेट होतो. इथे मी क्रॉसिंग अप आणि व्हॅल्यू ही 26,000 टाकली. निफ्टी 26,000च्या वर जेव्हा जाईल तेव्हा माझ्याकडे एक अलर्ट ट्रिगर होईल, याला म्हणायचं प्राइस अलर्ट. टेक्निकल अलर्ट म्हणजे इथे कंडिशनमध्ये आपली जी प्राइस होती त्याच्या जागी जर का मी एखादा टेक्निकल इंडिकेटर, त्या इंडिकेटरवर घडणारी एखादी कंडिशन याच्यावर अलर्ट सेट करत असेल त्याला म्हणायचं टेक्निकल अलर्ट. मला Essential प्लॅनमध्ये 20 प्राइस अलर्ट्स मिळतात, 20 टेक्निकल अलर्ट्स मिळतात. तसंच Premium प्लॅनमध्ये मला 400 प्राइस अलर्ट्स मिळतात आणि 400 टेक्निकल अलर्ट्स मिळतात. त्यामुळे नंबर ऑफ अलर्ट्स, तुम्ही नंबर ऑफ चार्ट्स किंवा नंबर ऑफ स्टॉक्स जास्ती ट्रॅक करत असाल, त्याच्यावर जास्ती नंबर ऑफ अलर्ट्स सेट करत असाल तर तुम्हाला Premium प्लॅन घ्यायला पाहिजे. Premium प्लॅनमध्ये ऍडव्हान्स चार्ट्स पण काही बघता येतात, जसं की इंट्राडेचे Renko chart, Kagi chart, line break chart, point and figure chart किंवा time price opportunity charts, volume footprint charts. हे अशा पद्धतीचे ऍडव्हान्स चार्ट्स तुम्ही Premium प्लॅन मधनं बघू शकता, ते तुम्हाला Essential प्लॅन मधनं मिळत नाहीत. हे असे काही डिसाइडिंग फॅक्टर्स आहेत जे ठरवतील तुम्हाला Premium प्लॅन घ्यायला पाहिजे का Essential प्लॅन घ्यायला पाहिजे. मी आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला योग्य प्लॅन निवडण्यासाठी मदत करेल. लवकरात लवकर TradingViewच्या ब्लॅक फ्रायडे ऑफरचा लाभ घ्या आणि TradingViewचा लायसन्स परचेस करा.